आपल्या देशात तीन ऋतू असतात. प्रत्येक ऋतूनुसर नुसार त्या त्या प्रताच्या रीतिरिवाजानुसार तसे खाद्यपदार्थ बनवून खाल्ले जातात. प्रत्येक ऋतूचे एक वेगळे महत्त्व आहे. ऋतूनुसार काही आहार घ्यावे असे आपले पूर्वजन सांगायचे. आरोग्याच्या दृष्टीने देखील हे खूप महत्त्वाचे आहे. आता पावसाळा सुरू झाला आहे. नुकताच आषाढ महिना सुरू होणार आहे. आषाढ महिना आला की तळलेले पदार्थ जास्त खाल्ले जातात. यालाच आषाढ तळणे असे म्हटले जाते. आता आपण आषाढमधील आखाड तळणे याविषयी अधिक माहिती घेणार आहोत. आषाढ तळला की किंवा आम्ही आखाड तळणार आहोत असे या दिवसात तुम्ही नक्कीच ऐकले असेल. हा आखाड तळणे किंवा आषाढ तळणे म्हणजे काय ते आज आपण जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओ संपूर्ण पहा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करते. आषाढ महिना सुरू झाला की या दिवसात जास्तीत जास्त तळणीचे पदार्थ खाल्ले जातात. मे महिन्यातील बनवलेले पापड आणि कुरडया तळून अगदी आवर्जून खाल्ले जातात. आषाढ महिन्यात कधीही तुम्ही मस्त तळलेले पदार्थ खाऊ शकता. आषाढात तळलेले पदार्थ खाणे यालाच आषाढ तळणे असे म्हणतात. खूप जणांकडे आषाढ महिन्यात वेगवेगळे पदार्थ बनवण्याची पद्धत आहे. खास या दिवशी जेवायला घरी बोलवले चमचमीत पदार्थाचा मान दिला जातो. तर काही ठिकाणी मुलीला
मुलीला बाहेर माहेरून नेऊन मग तिच्यासाठी खास तेलकट पदार्थ दिले जातात. तिच्या प्रकृतीची काळजी घेण्यासाठी असे पदार्थ दिले जातात. आषाढ महिन्यातआषाढ तळण्याची पद्धत जर असली तर या दिवसात तेलकट पदार्थ का खाल्ले जातात याचेही खास कारण आहे. आपले सण हे वातावरण आणि आरोग्य याची काळजी घेणार आहो असतात. त्यामुळे याचे कारणही जाणून घेणे गरजेचे आहे. आषाढ महिन्यात पाऊस जास्त पडत असतो. नदी तलाव ओसंडून वाहू लागले असतात. अशावेळी पाणी प्रदूषित होण्याची शक्यताही असते. शरीरात प्र दूषित पाणी गेले तर आरोग्य बिघडते. दूषित पाण्या
पोटदुखीचे प्रॉब्लेमही निर्माण होतात. आषाढ महिन्यात पाण्यातून जास्तीत जास्त आजार पसरवण्याची शक्यता असते. कारण या दिवसात पाणी प्रदूषित झालेले असते. शरीराला दूषित पाणी मिळाल्यास आरोग्य बिघडते. त्यामुळे शरीराला वंगण मिळावे यासाठी आषाढ महिन्यात तळलेले तेलकट पदार्थाचे सेवन केले जातात. पावसाळ्यात हवेत गारवा असतो. अशावेळी तेलकट आणि उष्ण पदार्थ खाल्ल्यास ते पदार्थ शरीराला उष्णता पुरवण्याचे म्हणजे गरम ठेवण्याचे काम करतात. त्यामुळेच या काळात पदार्थ तळले जातात. पावसा पावसात अनेकदा आपल्याला चमचमीत असे खाण्याची इच्छा होती. उन्हाळ्यात आधीच आपल्या घरात पापड, लोणचे अशी बनवलेली असतात. त्यामुळे बाहेर न खाता घरचेच पदार्थ खाण्यासाठी तळणीचे पदार्थ केले जातात. आषाढ महिन्यात चाय
पचनक्रिया ही देखील चांगले असते. आपण खाल्लेले पदार्थ चांगले पचतात, त्यामुळे असे पदार्थ खाल्ले जातात. तसेच आषाढ महिन्यात पाऊस हा जास्त प्रमाणात असतो, त्यामुळे वातावरणातील आर्द्रता तसेच थंडावा वाढलेला असतो. त्यामुळे आषाढातील पचनास हलके असलेले पदार्थ सेवन केले जातात. आषाढात पचनशक्ती कमी झाल्यामुळे स्निग्ध पदार्थाचे सेवन केले जातात, त्यामुळे आषाढ तळलेले पदार्थ खाल्ले जातात. पूर्वीच्या काळात वधूला सासरी चांगले चमचमीत पदार्थ मिळत नसायचे. तिला काही तर चांगले खायला मिळावे यासाठी अशा प्रकारे पदार्थ त तळायला तळले जायचे. तसेच श्रावणात अनेक व्रत वैकल्यामुळे खाण्यावर निर्बंध येतात आणि त्यामुळे आषाढात याचे कसर भरून काढण्यात येते. तळणीचे पदार्थ खाऊन अपचन होऊ नये यासाठी मुगाची खिचडी देखील केली जाते. त्याचबरोबर या काळात लहान मुलांना सर्दी खोकला होऊ नये म्हणून आलेपाक वडी बनवली जाते. आषाढात ही पदार्थ प्रामुख्याने केला जातात. आषाढ महिन्यातील गोड पुऱ्या, तिखट मिठाच्या पुऱ्या, कापण्या, राजगिऱ्याचे लाडू, थालीपीठ, मुगाची खिचडी, भजी, रव्याची लाडू, नारळाचे लाडू, भाजणीचे थालीपीठ, खारे शंकरपाळ्या, चकल्या, शेव, गव्हाच्या पिठाचे गुलगुले, कडंबोळी असे पदार्थ आवर्जून केले जातात. आषाढात इतके सगळे पदार्थ केल्यानंतर याचा नैवेद्य अन्नपूर्णाला दिला देवीला दाखवला जातो. तिची पूजा देखील केली जाते. तसेच देवदत्तांना आषाढ महिन्यातील नैवेद्य दाखवला जातो. एकूणच पूर्वीचा काळ आणि आरोग्य या सगळ्या गोष्टी लक्षात घेत आषाढ महिना आषाढ तळला जातो. तर मैत्रिणींनो, आषाढ किंवा आखाड तळणे म्हणजे काय हे तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून समजले असेल तर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल अगदी मनापासून खूप खूप आभार आहे. धन्यवाद.